जय गुरुदेव. तया प्रिय प्रिय काही सर्वथा उरलेची नाही, निंदा स्तुती ऐकूनही हर्ष विषाद नोहे मनी. कोणी केली जरी निंदा हर्ष मानी तयाच्या शब्दा, मान अपमानाच्या भेदा न जाणे तो विरागी. आपल्या परमरहस्य या प्रासादिक ग्रंथातून संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली संताचं आचरण सांगत आहेत. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात आपल्याला काही लोक प्रिय वाटतात, काही लोक अप्रिय वाटतात, काही लोक आपली निंदा करतात तर काही लोक आपली स्तुती करतात, काही लोक आपल्याला मान देतात तर काही लोक आपला अपमान करतात. हे करत असताना सामान्य माणूस प्रिय व्यक्ती आला की त्याला सुख वाटतं, अप्रिय व्यक्ती समोर दिसला की त्याला दुःख वाटतं, हा का भेटला बाबा सकाळा सकाळा असं त्याला वाटतं. कोणी निंदा केली की त्याला दुःख वाटतं आणि कोणी स्तुती केली की तो अहंकाराने उन्मत्त होतो, हुरळून जातो. आणि कोणी मान दिला तर तो मानानं फुगतो, अहंकारानं माझ्यापेक्षा मोठा कोणी नाही. आणि कोणी अपमान केला तर क्रोधानं लाले लाल होऊन आपला आपलं मनुष्यत्व सोडून त्याचं आचरण होतं. पण ह्याच समाजामध्ये परमेश्वर संताच्या रूपानं तुमच्या आमच्यासारखाच देह धारण करून आलेला आहे. त्यांच्या वाट्यालाही प्रिय अप्रिय, निंदा स्तुती, मान अपमान हे सर्व काही येतात, पण त्याच्याकडे बघण्याची त्यांची दृष्टी कशी असते, त्याला कसं स्वीकारतात, हे या प्रासादिक ओव्यातून माऊली आपल्याला सांगत आहेत. प्रिय म्हणजे काय हो? जे वस्तू मनाला सुख देते, जी व्यक्ती मनाला सुख देते ती प्रिय, आणि जी व्यक्ती वस्तू मनाला दुःख देते ती अप्रिय. इथं माऊली म्हणतात तया कुणाला? संतांना. प्रिय अप्रिय काही सर्वथा उरलेची नाही. संताचं जीवन ईश्वराला सद्गुरुनाथाला समर्पित असतं. मारी तारी चित्ती आहे ते करावे, आम्ही जीवे भावे शरण आलो.
या भावामध्ये त्यांचं आचरण असतं. त्यांचं शरीर, मन, प्राण, वाणी सर्व ईश्वराला अर्पित असते. मग ज्यांचं मनच ईश्वराला समर्पित असतं त्यावेळेस त्यांना कोणतीही व्यक्ती समोर आली तर ती प्रियच आणि ही प्रिय आहे आणि हा अप्रिय आहे असं वाटत नाही. आपली गुरुमाऊली राष्ट्रसंत डॉक्टर सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज नेहमी म्हणत, मला गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष, लहान मोठा असा भेद कधीही दिसत नाही. प्रत्येक येणाऱ्या माणसात परमात्मा शिव नटून आला आहे असं वाटतं आणि हे त्यांच्या प्रत्यक्ष आचरणातून आपल्याला दिसायचं. गरीबातला गरीब माणूस आपल्या जीवनातली व्यथा घेऊन माऊलीजवळ जायचा आणि माऊली त्याला प्रेमानं समजून सांगायचे, तुझ्या जीवनातलं दुःख दूर होईल, तू शिवपाठ कर, शिवाय नमा नामस्मरण कर, मन्मथ माऊलीची वारी कर आणि हे केल्यानंतर तुझ्या जीवनामध्ये आनंद येईल. श्रीमंतातला श्रीमंत माणूस आप्पाच्या चरणी जायचा आणि मनाच्या शांतीसाठी उपाय विचारायचा, आप्पा त्याचंही समाधान करायचे. राजकारणी लोक आप्पापाशी जायचे, पण सगळे वेगळे वेगळे पात्र आप्पा समोर जरी गेले तर आप्पा एक कुणाला प्रिय आणि कुणाला अप्रिय या दृष्टीनं पाहत नव्हते. सर्वांमध्ये परमात्माच आहे या दृष्टीनं सर्वांशी आप्पा प्रेमानं बोलायचे. असं संतांचं जीवन आपण पाहिलेलं आहे. तया प्रिय प्रिय काही सर्वता उरलेची नाही, निंदा स्तुती ऐकूनही हर्ष विषाद नोहे मनी. आप्पाची कोणी स्तुती केली, आप्पा किती मोठे मोठे सप्ते होत आहेत, तुम्ही आलात म्हणून हे होत आहे आप्पा. स कितीतरी लोकाला शिवदीक्षा मिळाली, प्रत्येक गावात सप्ताह उभारला. त्यावेळेस माऊली म्हणायचे, मी काहीही केलेलं नाही, ही किमया मन्मथ माऊलीची आणि ह्या सगळ्या माझ्या कीर्तनकारानं उभं केलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी काहीही केलेलं नाही. कारण आप्पाचं जीवन समर्पित होतं. या देहाकडून कार्य करून घेणारा ईश्वर आहे. मी त्याच्या हातातले आम्ही बाहुल्याच्या जाती, सूत्र दोरी त्याचे हाती, जैसे नाचविशी देवा तैसे नाचू सदाशिवा. परमेश्वरा, आम्ही तुझ्या हातातलं बाहुलं आहोत. या बाहुल्याकडून तुला जे काम करून घ्यायचे आहे ते काम करून घे, आणि चांगलं जर काम झालं तर ते तुझ्या कृपेनं झालं, त्याच्यामध्ये माझा काहीही रोल नाही. असा अकर्ते भावामध्ये संत राहतात. आपले अप्पाही राहायचे, स्वतःकडं कधीही कर्तृत्व घ्यायचं नाही. आणि पुढे म्हणतात निंदा. संत निंदेकडे कसं बघतात? कुणी जर एखादा माणूस निंदा करत, संताची निंदा करू लागला तर संत म्हणतात ह्याच्या रूपानं माझा परमात्मा आला आहे, ह्याच्या रूपानं माझा सद्गुरू आलेला आहे आणि हा माझा दोष दाखवत आहे, मला सुधारण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी तो आलेला आहे, असा तिथं भाव असतो. म्हणून निंदा स्तुती ऐकूनही तिथं स्तुती ऐकून हर्ष होत नाही, म्हणजे आन तात्पुरता आनंद होत नाही, आणि निंदा ऐकून विषाद म्हणजे दुःख होत नाही. आणि सुख दुःख ज्याला होतात ते मनच गुरुचरणी, सद्गुरूच्या चरणी त्यांचं अर्पण असतं. त्याच्यामुळं मनाचं जिथं मन पण गेलेलं आहे तिथं निंदा स्तुतीचा प्रश्नच येत नाही. पुढं म्हणतात कोणी केली जरी निंदा हर्ष मानी तयाच्या शब्दा, मान अपमानाचे भेदा न जाणे तो विरागी. आणि कोणी जरी निंदा केली, कोणी जरी खोडसाळपणा केला तर संत हर्ष मानी तयाच्या शब्दा, कारण त्याच्यामध्ये परमेश्वराचं रूप पाहतात. संत तुकाराम महाराज उसाच्या मोळ्या घेऊन, उसाची मोळी पाच सहा उस बांधलेले घेऊन लेकराला खाण्यासाठी घरी येत होते. त्यावेळेस मंबाजी बुवा नावाचे गृहस्थ तुकाराम महाराजाचा द्वेष करायचे. त्यांना राग येईल म्हणून काहीतरी बोलायचे, तुझ्यासारख्यानं भजन करून का होणार आहे, तुझ्यासारख्यानं कीर्तन करून का होणार आहे. पुष्कळ निंदा केली तरी तुकाराम महाराज परमेश्वर ह्याच्या रूपानं बोलत आहे म्हणून स्मित हास्य करत पुढं जात होते. तरीही त्यांना राग येत नाही म्हणून मंबाजी बुवा त्यांची निंदा करत होते, तरी ते हर्ष त्याच्या शब्दाचा हर्ष मानत होते. त्यांना आनंद वाटत होता, परमेश्वर माझ्या शांतीची ह्याच्या रूपानं परीक्षा बघत आहे म्हणून ते हसत होते. तेवढ्यावरही त्याचं समाधान झालं नाही. ती ऊसाची ऊस खांद्यावरली मोळी वडली त्या मंबाजी बुवानं आणि त्या ऊसाच्या तुकडे होईपर्यंत तुकाराम महाराजाला त्या मंबाजी बुवानं मारलं. ऊसाचे प्रत्येक मोळीच्या एक एक कांड्या झाल्या. कांड्या झाल्यानंतरही नमस्कार केला, भगवंत भगवंत तुमच्या रूपानं आला आहे. आणि ते ऊसाचे कांडे गोळा करून घरी गेले आणि पत्नीला सांगितलं की मंबाजी बुवाच्या रूपानं भगवंत आला होता, आपल्याला त्यानं ऊसाला मोडायचे कष्ट ठेवलेले नाहीत, फक्त आता हे कांड्या सोलून खायचं काम आहे. कोणी केली जरी निंदा, हर्ष मानी तयाच्या शब्दा, मान अपमानाचे भेदा. कोणी मान दिला तर तो फुगत नाही. आणि मला मारलं, मी मोठा कीर्तनकार, मी एवढे अभंगाची गाथा लिहिलेला आहे, मंबाजी बुवासारख्या माणसानं मला मारलं तर माझा अपमान झाला, असा भेद ते मानत नाहीत. का मानत नाहीत? शेवटी सांगतात, न जाणे तो विरागी. विरागी, राग म्हणजे आसक्ती, या शरीराची आसक्ती, या शरीराच्या संबंधित लोकांविषयीचा मोह हे संपलेला असतो. हा हे शरीर म्हणजे मी नव्हे, शरीराला चालवणारा ईश्वर आहे, तोच आत्मा आहे, तोच परमात्मा आहे. आणि मान झाला ह्या देहाचाच होतो, अपमान झाला ह्या देहाचाच होतो. या देहापेक्षा वेगळं असलेलं तत्व मी आहे, हा ही जाणीव असलेला तो विरागी माणूस तो मान अपमानाकडे समान दृष्टीनं पाहतो. असं या ओवीतून माऊली आपल्याला संताचं जीवन सांगत आहेत. या ओवीतून आपल्याला बोध घेऊन आपलं शरीर, मन, वाणी, प्राण सद्गुरूच्या चरणी समर्पित केलं पाहिजे. आणि जीवनात जे जे प्रसंग येतील ते ते केवळ माझ्या गुरुमाऊलीची इच्छा आहे. कोणी स्तुती केली तर गुरुमाऊलीच्या कार्याचा गौरव होत आहे. कोणी निंदा केली तर ह्याच्या रूपानं माऊली माझ्यातल्या चुका दाखवण्यासाठी आले आहेत, त्या चुका दुरुस्त करण्याची संधी देत आहेत, असा भाव ठेवावा. आणि कुणी मान दिला तरीही माझ्या गुरुमाऊलीचा गौरव होत आहे, कारण हे शरीर माझं गुरुमाऊलीच्या चरणी अर्पण केलेलं आहे. कुणी अपमान केला तरीही माझ्या माऊलीची इच्छा आहे, माझी ती परीक्षा बघत आहेत, असा भाव ठेवावा. ओम शांती शांती शांती.